नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांसाठी चांगली बातमी, सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय, पेन्शनधारकांना मिळणार उत्तम भेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जर आपल्याला किंवा आपल्या कुटुंबातील एखाद्यास पेन्शन प्राप्त होत असेल तर ही बातमी आपल्यासाठी एकदम महत्त्वाची असणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने निवृत्ती वेतनधारकांसाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय दिले आहेत, जे प्रत्येक पेन्शनधारकांना माहीत असणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर पाहूया. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात असे स्पष्ट केले आहे की पेन्शन केवळ सरकारच्या इच्छेवरच अवलंबून नाही, तर हा एक अधिकार आहे. पेन्शन ही भेट नसून मेहनती आणि सेवेचा परिणाम आहे, असे सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटलेले आहे. न्यायालयाने आपल्या निर्णयात असेही म्हटले आहे की पगाराच्या पगारामध्ये आणि पेन्शनमध्ये दुरुस्तीमध्ये बदल बदलू शकत नाही. जेव्हा जेव्हा सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढतो तेव्हा त्यानुसार पेन्शन देखील वाढवली जाते. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार पेन्शनची रक्कम ही मूळ पगाराच्या कमीत कमी 50% इतकी असावी, असे स्पष्ट केले आहे. पेन्शन देण्यामध्ये आर्थिक ओझे आहे असा सरकारचा तर्क होऊ शकत नाही. निवृत्ती वेतनधारकांच्या हक्काचे रक्षण करणे ही सरकारची जबाबदारी आहे आणि हे कोणतेही आर्थिक कारण म्हणून टाळले जाऊ शकत नाही, असेही सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे. वेळोवेळी पेन्शनमध्ये बदल होणे हा महत्त्वाचा अधिकार असून तो भेट किंवा कृपा मानली जाऊ नये आणि सरकार ही सुधारणा कोणत्याही कारणास्तव टाळू शकत नाही, असाही आदेशात म्हटले आहे. न्यायालयाने असाही आदेश दिला आहे की जर पेन्शनरने आपले जीवन प्रमाणपत्र वेळेवर सादर केले नाही तर पेन्शन थांबण्यापूर्वी बँकेला त्या व्यक्तीच्या घरी जावे लागेल. तसेच पेन्शनरचे थकबाकी पेन्शन देय देण्याचे आदेशही देण्यात आलेले आहे, नाहीतर 1 लाख रुपये दंडही आकारला गेला पाहिजे, असे स्पष्ट करण्यात आले आहे. याशिवाय थकबाकी 6% व्याजासह देण्यात यावे, असेही स्पष्ट केलेले आहे. जर दिले गेले नाही तर 18% पर्यंत व्याज वाढवला जावा, असेही स्पष्ट केलेलेच आहे. याशिवाय बँकेच्या अधिकाऱ्यांना या आदेशाचे काटेकोरपणे पालन करावे लागेल, असा निर्णय न्यायालयाने दिला आहे. धन्यवाद.